Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. वेरूळपासून अवघ्या 1.5 किलोमीटरवर वसलेले घृष्णेश्वर हे शंकर मंदिर भारतातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या मंदिराचे उल्लेख दिसून येतात. वेरूळ गावातील यलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा 16व्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला होता. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन 1730मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. या मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. या मंदिराला 27 सप्टेंबर 1960 रोजी राष्ट्रीय सुरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. घृष्णेश्वर मंदिराची वास्तुकला. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात पारंपरिक दक्षिण भारतीय वास्तू पाहता येते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. या मंदिराचे बांधकाम 4400 चौरस फूट क्षेत्रावर पसरलेले आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरामध्ये 5 स्तरीय उंच शिखर आणि अनेक खांब आहेत, जे पौराणिक गुंतागुंतीच्या कोरीव कामाच्या स्वरूपात बांधलेले आहेत. मंदिराच्या आवारात बांधलेल्या लाल दगडी मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे 10 अवतार दर्शवितात. गर्भगृहात पूर्वेकडे शिवलिंग असून तेथे नंदीश्वरांची मूर्तीही दिसते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग कथा काय आहे? घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कहाणी पती-पत्नी जोडप्या सुधर्मा आणि सुधा यांच्या कथेपासून सुरू होते. दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदी होते, परंतु ते बालसुखापासून वंचित होते आणि हे सिद्ध झाले की सुदेहा कधीही आई होऊ शकत नाही. म्हणून सुदेहाने तिचा पती सुधर्मा हिची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्माच्या गर्भिष्ठतेपासून एक सुंदर मुलाचा जन्म झाला. पण हळूहळू तिच्या हातातून तिचा पती, प्रेम, घर आणि आदर जात असल्याचे पाहून सुधाच्या मनात ईर्ष्येची बीज फुटू लागली आणि एके दिवशी संधी पाहून तिने मुलाची हत्या केली.
आणि त्याच तळ्यामध्ये त्याचे शरीर त्या तलावात दफन केले ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची दुसरी पत्नी घुष्मा, जी भगवान शिवांची भक्त होती, ती दररोज सकाळी उठून 101 शिवलिंग बनवून पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये विसर्जित करत असे. मुलाची बातमी ऐकून चहूबाजूंनी आक्रोश आला. पण दररोजप्रमाणेच घुष्माही शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शिवाची पूजा करत राहिली. आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला गेली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला. त्याच वेळी भगवान शिवसुद्धा घुष्माला दिसले. भोलेनाथ सुधाच्या कृतीवर रागावले आणि तिला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते. पण घुष्माने सुधेला क्षमा करावी अशी विनवणी केली आणि भगवान शंकराला लोकांच्या कल्याणासाठी येथे राहण्याची प्रार्थना केली. घुष्माची विनंती मान्य करून भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने येथेच राहू लागले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. घृष्णेश्वर मंदिराजवळ एक तलाव आहे, ज्याचे नाव शिवालय तलाव असे आहे. भाविक लोक घृष्णेश्वर मंदिरासोबत या तलावाला देखील मोठ्या भक्तिभावाने भेट देतात.